नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मोदक वात शिकणार आहोत 121 पदराची. ही अशी बनवायची शिकवणार आहे मी. याला आपल्याला लागणार आहे 11 वाती, 10 पदराची एक वात, अशा 10 वाती घ्यायच्या आणि 21 पदराची एक वात ही एक घ्यायची. तुम्हाला मी सूत काढून दाखवते कसं सूत काढायचं, वात कशी बनवायची ते. आपल्याला हे अखंड अशा 5 वाती घ्यायच्या, 1 2 हे 3 4 आणि हे 5. आपले हे पूर्ण 5 वाती झाल्या. हे एवढं राहिलेलं आपल्याला काढून टाकायचं. ही आपली 5 वातींची एक वात झाली. अशा आपल्याला 10 वाती घ्यायच्या आणि एक वात बनवायची ते आपल्याला 21 पदराची बनवायची. याचे अखंड 10 पदर घ्यायचे आणि वरतून एक अर्धी घ्यायची. मी तुम्हाला ती वात कशी बनवायची ते सांगते. असं सूत काढायचं अगोदर. हे पहा, हे 4 बोटाची वात घ्यायची, 1 2 3 4 हे 5, 5 झाले पूर्ण. आपल्याला हे पूर्ण 10 घ्यायचे. हे 5 झाले आपले. परत यालाच कापूस जोडायचा आणि पुढे वात चालू ठेवायची. बरोबर असे 10 पदर काढायचे.
आपल्या हे 5 झाल्या, हे 6, हे 7, 8 आणि हे पूर्ण 9 झाले. आपल्याला हे 10, 10.5 वाती घ्यायच्या. वात तुम्ही जाड बारीक कशी बी घेऊ शकता तुमच्या मनावर. तुम्हाला बारीक दोरा काढायचा आहे बारीक दोरा काढू शकता, जाड काढायचा जाड काढू शकता. आपल्या 9 झाल्या होत्या, हे झाले 10, 10 आणि हे पहा ही अर्धी घ्यायची एवढी. आपल्या पूर्ण 10 झाल्यावर हे तुम्हाला दाखवण्यासाठी हे पहा हे इथपर्यंत अशी घ्यायची आणि हे काढून टाकायचं. हे आपली पूर्ण झाली 21 पदराची वात झाली. हे पहा हे आता हे आपल्याला पूर्ण असं बांधून घ्यायचं. जी 11वी वात आहे तिनं बांधायचं. अगोदर काय करायचं, ह्या पूर्ण वाती अशा जोडून घ्यायच्या. तशा मी जोडूनच ठेवल्या होत्या पण तुम्हाला दाखवण्यासाठी हे आपल्याला बरोबर 10च वाती घ्यायच्या. हे बघा, ह्या 5 आणि ह्या 5 10 झाल्या आपल्या. आता ह्या वातीनं मधोमध्ये बांधून घ्यायचं. हे असं बांधून झालं. आता हे आपल्याला लहान मोठी कोणती वाटत असेल तर थोडंसं असं साईडनं वडून घ्यायचं, बरोबर वाती होऊन जातात ते. थोडंसं लहान वाटल्या तर, कारण ते बांधल्यामुळं कमी जास्त कमी जास्त होऊ शकतं. आता हे आपलं एक वात आपल्याला अशी वरतीच ठेवायची. हे आपले बांधून झाल्यावर हे अशी वात दिसते. आता आपल्याला सुई आणि दोरा लागेल. अगोदर आपल्याला हे दोन दोन वाती घेऊन त्याचं पीळ मारायचं. हे पाहि पीळ कसं मारायचं, हे बा मी तुम्हाला दाखवते कसं पीळ मारायचं ते.
हे दोन्ही वाती एकत्र करायच्या पीळ मारून झाल्यावर आणि त्याला बांधून घ्यायचं. तुम्ही दोन गाठी मारू शकता, नाही एक बी मारू शकता. आपल्याला एक वात अशी वरतीच राहू द्यायची. आपण जे 11 बांधले होते ना 11 मधल्या, त्यातली एक वात आपल्याला अशीच राहू द्यायची. दोन दोनच वाती घ्यायचे, दोन दोन वातीचाच पीळ मारायचा. सोपी आहे. तुम्हाला आता हे असं करून दाखवते ह्या बाजूनी, ते तुमच्या लक्षात नसेल आलं तर. परत दोऱ्याने असं बांधून घ्यायचं. आपल्याला दोरांसहित लागत आहे. तुम्हाला जर घट्ट पिळं मारायचं तर घट्ट पण मारू शकता. हे आपल्याला अशा 11 वाती पिळ मारून आपल्याला 11 वाती भेटतात, कारण 21 वाती येणं हे म्हणजे पूर्ण 21 वाती होतात ते. असे 10 वाती आपण बांधल्या, वरती एक वात सोडायची असते.
आपण काकडा कसं करतो तशी वात करायची याची. तसं पीळ मारून घ्यायचं, काकड्याला कसं मारतो तसं मारायचं. दोन दोनच वाती घ्यायची. थोडं पूर्ण बांधूस तरच आपल्याला वेळ लागतो.
माझा कापूस घरचा असतो, घरच्या कापसाच्याच वाती बनवते मी. पूर्ण प्रकारच्या वाती आहे माझ्याकडे सर्व. ज्याला आवडतं ते घरी येऊन घेऊन जातात. मी पहिले बरेच वातींचे व्हिडिओ टाकलेले आहे ना, अजून काय राहिल्या तेवढ्या टाकणार आहे हळूहळू हळूहळू एक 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 एक.
हे आपल्या पूर्ण वाती बांधून झाल्या. आता आपल्याला परत ह्या वाती एकत्र करून घ्यायचे. आपल्याला आता मोदक तयार करायचा आहे. ही आपली एक वात आहे, ही अशी मध्येच राहू द्यायची, तिला बांधायची गरज नसते, ती बरोबर बांधल्या जाते. आता हे दोऱ्याने हे आपली जी वर पहिली वात आहे ती एक वात राहू द्यायची. आता हे दोऱ्याने बांधून घ्यायचं. माझ्याकडे पांढरा दोरा नव्हता आता, म्हणून मी हा दुसरा घेतला. हे बांधून झाल्यावर आपली हे जोडवातीचा मोदक आहे. पीळ मारून घेतलेल्या वातींना दोन दोन वाती दोन दोन वाती एकत्र करून हे जोडवातीचा मोदक आहे. असं बांधून झाल्यावर असा दिसतो. आता आपल्याला थोडं मी सूत काढते. हे पहा, ही पण वात अशी धरायची आणि असं सुताने बांधून घ्यायचं छान. कच्चं काढलं तर ते तुटून जातं सूत. पक्क बांधायला तर पक्कच काढायचं, म्हणजे तुटत नाही.
ही आपली जी एक वात होती ना ती अशी वरती राहते. हे पहा, हे मोदक झाला तयार आपला. वरती थोडासा कापूस लावून घ्यायचा. गाईच्या तुपात भिजवायची आणि आता गणपतीला लावून द्यायची आरती करताना. पूर्ण आरती होईपर्यंत किती तुम्ही 5 आरत्या घ्या, किती घ्या, छान भिजू द्या, पण बरोबर चालती.